म्हणजे?
विचारलं दुसरा कोण होतं?
ए सुधीर, अरे.
राज्यनाट्य स्पर्धेत प्रेक्षकांना खळखळून हसायला लावणारं नाटक येऊन येऊन येणार कोण. खरं तर आज भोवताली सर्वत्र निवडणुकांचं वातावरण सुरू आहे. अशा वातावरणात प्रेक्षकांना एका विनोदी नाटकाने प्रचंड हसवलं. हे नाटक श्रीरंग रत्नागिरी या नाट्यसंस्थेने सादर केलं. चैतन्य सरदेशपांडे यांनी हे नाटक लिहिलं होतं. या नाटकातील मुख्य पात्र सुधीर. सुधीर हा निवडणुकीला उभा राहतो आणि त्याला फक्त दोन मतं मिळतात. त्याच्या घरामध्ये एकूण पाच सदस्य आहेत, तरीही घरातील मतही आपल्याला मिळाली नाहीत असा त्याला समज होतो. आणि पुढे मात्र हीच बाब मग दोन मतं कोणी दिली याचा शोध सुरू होतो आणि अतिशय कॉमेडी अंगाने हे नाटक सादर झालं आहे. सर्वच कलाकारांनी जबरदस्त भूमिका सादर केल्या. त्यामध्ये सुधीरची भूमिका गोपाळ जोशी याने उत्तमरित्या वटवली. त्याचबरोबर अण्णाच्या भूमिकेत भाग्येश खरे यांनी चोख कामगिरी केली. त्यांच्या मेकअपमध्ये हा अण्णा अतिशय कल्पकतेने रंगवला होता, त्यामुळे अण्णा खूपच भाव खाऊन गेले. दुसरं पात्र होतं ते म्हणजे यश. अथर्व करमरकर याने सुधीरच्या मुलाची भूमिका अतिशय उत्तम सांभाळताना आजच्या काळातील तरुणांचं चित्र या नाटकात उभं केलं. सुधीरची पत्नी माधवी हिची भूमिका मयुरा जोशी हिने उत्तमरित्या साकारली. लेखकाचे विनोद या सर्वच कलाकारांनी उत्तमरित्या प्रेक्षकांपर्यंत नेऊन प्रेक्षकांना खळखळून हसवलं. अगदी हलकं फुलकं नाटक. त्यामध्ये माईची भूमिका प्रतिभा केळकर हे विसरभोळं पात्र आहे. ह्यांना प्रतिभा केळकर ह्याच्या माई हे पात्र आहे याला आठवत नसतं आणि यातून जे काही विनोद निर्माण झाले आहेत, विनोदाचे जे काही कारंजे फुटले आहेत ते धमाल आहेत. सर्वच कलाकारांनी उत्तम भूमिका केल्या आणि अतिशय उत्तम नेपथ्य सत्यजित गुरव, वेशभूषा पल्लवी गोडसे, प्रकाश योजना यश सुर्वे या सर्वच कलाकारांनी आणि या सर्व तंत्रज्ञांनी हे नाटक उत्तम प्रकारे पेललं. राज्य नाट्य स्पर्धेमध्ये फक्त गंभीर आणि डोक्याला झिंझिणे आणणारी नाटकं सादर न करता थोडंसं प्रेक्षकांना विरंगुळा, कारण मोठ्या संख्येने प्रेक्षक आता नाट्यगृहाकडे वळत आहेत हे रत्नागिरीमध्ये दिसतंय आणि रत्नागिरीच्या प्रेक्षकांना वेगवेगळ्या नाट्याचा खुराक या स्पर्धेतून मिळतोय.
हळूहळू सगळं होईल.
नाही, आता तेवढी हिंमतच नाहीये माझ्या. ही माझी पहिली आणि शेवटची निवडणूक, रादर दुसरी आणि शेवटची.
हं?
पहिली आपल्या सोसायटीच्या सेक्रेटरी पदाची झाली ती, आणि तिथेच मला आत्मविश्वास आला की आपण अजून एक निवडणूक लढवावी. पण तिथे चोवीसच्या चोवीस मतं कशी मिळाली मला?
मी ना हे तुम्हाला कधी सांगणारच नव्हते, पण आज सांगू.
हा, सांग.
मला सांगा, अं, आपल्या सोसायटीत निवडणुका झाल्या तेव्हा तुम्ही स्वतःहून उभे राहिलात का हो?
नाही, म्हणजे बिल्डिंग मधले लोकच म्हणाले राहा उभे.
बरोबर. आणि अं, तुमच्या विरोधात कोण होता?
शेजारच्या विंग मधले सावंत.
हा.